आईने कणीस घेतले होते. मग लेकरांना कुकरमध्ये ना शिजायला कणीस टाकलं आणि एक कणीस मला ठेवलं होतं. म्हटलं चला बाबा, आर नाही तर नाही, गॅसवरती कसं लागतंय बघू. आणि आमचे साहेब बघा, खाली काय बसू वाटत नाही, त्याच्यामुळे त्याला किचनवरती बसायचं असतं की मम्मा काय करते. पण किचनवरती बसवल्यानंतर ना असं नाही की काय ते कुठं करे, एकदम शांत बसतो. गुणी पिल्लू आहे तसं माझं, फक्त हट्टीपणा जास्त करतो. तर म्हटलं चला आता कणीस भाजून झाले, याला ना लिंबू आणि मीठ लावून घेते. एवढा वास तर त्याचा सुंदर येत होता ना, तोंडाला पाणी सुटत होतं. म्हटलं चला आता काय राहू ना, जाऊन आपण खात बसू. अर्ध कणीस तोडून खात बसले आणि अर्ध कुठं गेलं तर अर्ध ना आईला दिलं होतं. पण हे कणीस काय एवढं चांगलं लागत नाही बरं का, गॅसवरती भाजलेलं कच्चंच लागतं. जाऊ द्या म्हटलं आता परत कशाला भाजते. आणि हे आमचं पिल्लू बघा, दुकानात नेलं आणि डायरेक्ट दुकानामध्ये घुसतो आणि बाहेर गेलं की असे काहीतरी कुटाने चालू असतात याचे. आणि आजचा मेनू ना धिरड्या आणि रस होता. रस आणि धिरड्या मस्त असा एन्जॉय केला आम्ही. तर असा होता माझा आजचा दिवस. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.